नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, काही लोकांना सिलेक्टिव्ह मेमरी असते किंवा त्यांच्या आठवणी ह्या ठराविक वेळेला अगदी निष्क्रिय होतात आणि ठराविक वेळेला त्या अत्यंत तल्लख होतात. बुद्धी पण तशीच असते. अनेकदा या लोकांची बुद्धी ठराविक एखादा क्षुल्लक गोष्टीतसुद्धा प्रचंड संवेदनाशील होते आणि अत्यंत तीव्र तिखट प्रतिक्रिया द्यायला लागते. पण सामान्यतः तेवढ्या क्षुल्लक नसलेल्या आणि अत्यंत भयंकर अंगावर शहारे आणणाऱ्या घटना घडतात तेव्हा या लोकांची बुद्धी, संवेदनशीलता, स्मरणशक्ती ही कुंभकर्णाला सुद्धा लाजवेल इतकी गाढ झोपलेली आणि घोरत पडलेली असते. सुप्रियाताई सुळे या त्यापैकी एक आहेत. आजकाल त्यांना एक नवा आजार जडलेला आहे. जरा कुठे काय खुट्टं वाजलं की devendrafadanavis महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचा राजीनामा मागायचा. आणि का तर devendrafadanavis यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रातली सगळी कायदा सुव्यवस्था कोसळून पडलेली आहे, सगळीकडे अराजक माजलेला आहे, असा काहीतरी भ्रम किंवा समज सुप्रियाताईंनी करून घेतलाय. आता याच्यात सिलेक्टिव्ह किंवा निवडक स्वरूपाची संवेदनशीलता असं मी का म्हणतो याचं उत्तर तुम्हाला पाहिजे असेल तर ते मी देण्यापेक्षा सचिन वाझे नावाचा एक वादग्रस्त पोलीस अधिकारी तुम्हाला त्याची अधिक साक्ष आणि पुरावे देऊ शकेल. कारण हा सचिन वाझे मुंबई पोलिसांमध्ये होता आणि मुंबई पोलिसांमध्ये साधा उपनिरीक्षक असलेला सचिन वाझे हा मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये गुन्हे शाखेच्या कार्यालयात बसून खुनाचं प्लॅनिंग करायचा, कट कारस्थानं शिजवायचा, त्यासाठी नामचीन गुन्हेगार बोलवायचा, निवृत्त असलेले पोलीस अधिकारी बोलवायचा आणि कोणाचे तरी मर्डर करायचे, खून करायचे याचं प्लॅनिंग करायचा, त्याची अंमलबजावणी करायचा आणि त्याच्याही पलीकडे जाऊन पोलीस आयुक्तालयाच्या आवारात गुन्हेगारीसाठी वापरलेल्या गाड्या सराईतपणे लपवून ठेवायचा. अशा काळामध्ये सुप्रियाताई इतक्या सुप्तावस्थेत होत्या त्या झोपी गेल्या होत्या की कुंभकर्णाला राखी बांधायला गेल्या होत्या हे त्यांचं त्यांना माहीत. कारण जर सुप्रियाताई या 2020, 2021, 2022 अर्धवर्ष या दोन एक वर्षामध्ये सावध आणि जागृत असत्या तर त्यांनी अक्षरशः टाहो फोडून ओक्सा बोक्षी भोकांड पसरलं असतं. इतकं अराजक महाराष्ट्रात माजलेलं होतं. तुम्हाला आठवतं आहे काय तो लॉकडाऊन चालू होता आणि पालघरजवळ दोन साधूंना एका जमावाने अक्षरशः पिटून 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 मारलं होतं. त्यांचं नशीब होतं की त्यांना पोलीस चौकीपर्यंत जाता आलं, पण त्या पोलिसांनी त्या साधूंना संरक्षण देण्यापेक्षा जमावाच्या हवाली करून दिलं. पोलीस आपला जीव वाचवत होते आणि मदत मागायला आलेल्या साधूंना खुनी जमावाच्या हवाली करत होते. याचं चित्रण पण प्रकाशित झालं, लोकांनी बघितलं. सुप्रियाताईंकडून एक चकार शब्द त्यावेळेला ऐकला होता का आपण? अरे बापरे, महाराष्ट्रात काय अराजक माजलेलं आहे, कायदा सुव्यवस्था कुठे गेलेली आहे? नाही. तेव्हा devendrafadanavis हा माणूस राज्याचा गृहमंत्री होता का, उपमुख्यमंत्री होता का, की विरोधी नेता होता? आज ज्या टाहो फोडून भोकांड पसरून सुप्रियाताई रोजच्या रोज रडत असतात, अखंड तांडव करत असतात आणि फडणवीसांचा राजीनामा मागत असतात, त्या खरोखरच प्रामाणिक असत्या तर त्यांनी 2020-21च्या कालखंडामध्ये त्यांचेच एक सहकारी अनिल देशमुख यांच्या दारात जाऊन ठाण मांडलं असतं आणि अनिल देशमुखांचा राजीनामा मागितला असता, कारण अनिल देशमुख त्यावेळेला महाराष्ट्राचे गृहमंत्री होते आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रात इतकं भयंकर अराजक माजलेलं होतं की त्या दोन साधूंच्या प्रकरणामध्ये त्यांना संरक्षण दिलं गेलं नाही, त्या जमावावर कुठली कारवाई झालेली नाही, म्हणून बातम्या देण्यासाठी धडपडत होता त्या अर्णब गोस्वामीच्या घरावर मात्र 200-200 कमांडो पाठवून धाडी घालण्यात आल्या, त्याला उचलून तुरुंगात डांबण्यात आलं. सुप्रियाताई गाढ झोपलेल्या होत्या. कुठली स्वप्न बघत होत्या कल्पना नाही मला. महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री होण्याच्या स्वप्नात त्या गर्क होत्या की काय माहिती नाही.
आज जितका टाहो फोडून सुप्रियाताई रडतात त्यांना मग त्याच्यामध्ये जर टिपूसभर सत्य असतं आणि प्रामाणिकपणा असता तर सुप्रियाताई त्या साधू प्रकरणात देखील टाहो फोडून रडल्या असत्या आणि अनिल देशमुखांच्या दारात जाऊन त्यांनी त्या गृहमंत्र्याचा राजीनामा मागितला असता. आणि लक्षात घ्या मित्रांनो, अनिल देशमुखांवर कोणी संजय राऊतांनी किंवा अशा कोणी कुठच्या पक्षाच्या प्रवक्त्याने आरोप केलेला नाही. अनिल देशमुखाने मुंबई पोलीस आणि महाराष्ट्र पोलिसाची अब्रू पुरती धुळीला मिळवली आणि मुंबई पोलीस आयुक्तालय हा एक गुंडगिरीचा अड्डा बनवून टाकला, असं चार पानी पत्र तात्कालीन मुंबई पोलीस आयुक्त असलेले डॉक्टर परमबीर सिंग यांनी तात्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना चार पानी पत्र लिहिलं होतं. त्याची कॉपी राज्यपाल भगतसिंग कोश्यारींना पाठवली होती आणि त्याची सार्वत्रिक चर्चा चालू होती, पण सुप्रियाताईंना अजिबात ढिम्म जाग येत नव्हती. सुप्रियाताई घोरत होत्या, सुप्तावस्थेत गेलेल्या होत्या. आपण एक संवेदनशील महिला आहोत, लोकसभेच्या सदस्य आहोत, याची पण आठवण त्यांना राहिली नव्हती. इतक्या सुप्रियाताई सुप्तावस्थेत गेलेल्या होत्या. आणि कायदा व्यवस्था राज्यात असली पाहिजे, साधूंचं हत्याकांड होता कामा नये आणि झालंच तर त्यातले आरोपी तात्काळ पकडले गेले पाहिजेत आणि ते पकडले जावेत म्हणून बातमीदारी करणाऱ्यालाच उचलून डांबू नये, एवढं तरी सुप्रियाताईंना कळलं असतं ना. इतका वेळ संसदपटू संसदपटू म्हणून पुरस्कार मिळवणाऱ्या सुप्रियाताईंना अर्णब गोस्वामीच्या अटकेच्या वेळेला काय झालं होतं? ज्या वेळेला लोकांना घरातून बाहेर पडून रस्त्यावर फिरणं अशक्य इतका कडेकोट लॉकडाऊन होता, अशा वेळेला अर्णब गोस्वामीच्या गाडीवर चिखलफेक करण्यात आली, दगडफेक करण्यात आली आणि दगडफेक करणाऱ्यांना विशेष पोलिसांकडून पास देण्यात आला होता लॉकडाऊनचा. सुप्रियाताई तेव्हा काय करत होत्या? सुप्रियाताई तेव्हा काय करत होत्या? आज ज्या वेळेला कुठेतरी काहीतरी एक मर्डर झाली, कोण तो मारण्याची असेल किंवा एका भाजप आमदाराने कुठच्या दुसऱ्या नगरसेवकावर गोळ्या झाडल्या, तर लगेच त्यांना देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा पाहिजे. devendrafadanavis त्यावेळेला नागपूरला होते, घटना इकडे घडते, पण सुप्रियाताईंना राजीनामा पाहिजे. कुठूनही काहीही आणायचं. अयोध्येमध्ये रामलल्लाच्या काय त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. हळूहळू करत सुप्रियाताई अशा प्रकारच्याही मागण्या करतील.
की तिकडे इराणने पाकिस्तानच्या बलुचिस्तानवर हल्ला केला, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे, महाराष्ट्रात अराजक आहे. का अराजक आहे? तर बलुचिस्तानात इराणने क्षेपणास्त्र सोडली. युक्रेनवर रशियाने हल्ला केला, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि मग अशा पोरकट दूधखोळ्या पत्रकारांना गोळा करतील आणि सुप्रियाताई त्यांना सांगतील, मी अमित शहाची केंद्रीय गृहमंत्र्यांची वेळ मागितलेली आहे, उद्या सोमवार मंगळवारी मी अमित शहांना भेटून युक्रेनवर क्षेपणास्त्र सोडली जात आहेत त्यासाठी देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा अमित शहांनी घ्यावा अशी मागणी करणार आहे. इतकी हास्यास्पद माणसं वागू शकतात मित्रांनो, इतकी हास्यास्पद माणसं वागतात. तुम्हाला आठवतं मित्रांनो, 3-3 4-4 महिने आपला पगार मिळत नाही म्हणून ST कर्मचारी आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले होते, धरणं धरून बसले होते. त्यांच्याकडे ढुंकून सुप्रियाताईंचं लाडकं सरकार बघायला तयार नव्हतं. 5-5 महिने पगार मिळाले नाहीत, झालेला पगार मिळावा ही मागणी होती. पगार मिळत नाहीत, सरकारी सेवेत सामावून घ्या ही मागणी मान्य होत नाही म्हणून चिडलेले काही 100-150 कामगार शरद पवारांचं सिल्वर ओक निवासस्थान आहे तिथे घुसले आणि त्यांनी काही चपला फेकल्या, एक काच फुटली नाही तरी फार मोठा पोलीस फौज फाटा बोलवून त्या सगळ्या ST कर्मचाऱ्यांना उचलून गाडीत डांबलं गेलं आणि त्यांच्यावर 125 लोकांवर खटले भरण्यात आले. तेव्हा सुप्रियाताई काय करत होत्या? असं काहीतरी घडतंय कळल्यावर धावत सिल्वर ओकवर आलेल्या सुप्रियाताई त्या चिडलेल्या कामगारांची समजूत घालत होत्या. बसूया, मी आई वडील सुखरूप आहेत का नाही ते बघून येते आणि तुमच्याशी संवाद करते, संवादातून प्रश्न सुटतात. पुढे त्यांची धरपकड झाल्यावर सुप्रियाताईंनी वळून तरी त्यांच्याकडे बघितलं का? अशा प्रकारे उपाशी पोटी संतप्त झालेल्या ST कामगारांना गुराढोरासारखं उचलून गाड्यांमध्ये बसमध्ये कोंबण्यात आलं. तेव्हा सुप्रियाताईंनी तत्कालीन गृहमंत्री anildeshmukh यांचा राजीनामा मागितला होता का? नाही. कारण सुप्रियाताई तेव्हा हिंडत फिरत बागडत सगळ्या होत्या, पण शुद्धीत नव्हत्या, जाग्या नव्हत्या, सुप्तावस्थेत होत्या. नॉर्मली सुप्रियाताई सत्तेत असतात त्यावेळेला सुप्तावस्थेत जगतात आणि सत्तेत नसतात तेव्हा त्यांना जगात आसपास काहीतरी भयंकर घडतंय असे साक्षात्कार व्हायला लागतात. त्यांना रस्त्यात खड्डे दिसायला लागतात, त्यांना महिलांवर अत्याचार होताना दिसतात, त्यांना महागाई वाढलेली दिसते, त्यांना बेरोजगारी वाढलेली दिसते. पण ज्या कालखंडात आपले वडील किंवा आपला पक्ष सत्तेत असतो त्या काळात सुप्रियाताईंना या देशातल्या सगळ्या समस्या या निकालात निघाल्या आहेत असं वाटत असतं. ही यांची संवेदनशीलता आहे, ही यांची संवेदनशीलता आहे. उल्हासनगरला गोळीबार झाला तर त्याला devendrafadanavisanनी काय करायचं? तुम्ही तुमचे लाडके गृहमंत्री anildeshmukh हे पोलीस आयुक्ताला डावलून सचिन वझे नावाच्या अत्यंत कनिष्ठ दर्जाच्या आणि ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, ज्याला 16 वर्ष निलंबित ठेवण्यात आलं होतं, अशा अधिकाऱ्याकडे अख्खी गुन्हे शाखा सोपवतात आणि त्याला मर्डर करायची मोकळीक देतात, गुन्हे करायला मोकळीक देतात, खंडणी वसूल करायला सांगतात. तेव्हा सुप्रियाताई शांत असतात, कारण तो कायदा व्यवस्थेचा प्रश्न नसतो. सुप्रियाताईंच्या नियमामध्ये, कायद्यामध्ये, शब्दकोशामध्ये कुठल्या शब्दाचे अर्थ नेमके काय आहेत कधीतरी सांगाल सुप्रियाताई? तुम्ही प्रामाणिक असता सुप्रियाताई तर त्यावेळेला अनिल देशमुखांच्या विरोधात शड्डू ठोकून उभ्या राहिला असतात. जेव्हा केतकी चितळेला कुठल्या तरी एका पोस्टसाठी अत्यंत काय म्हणतात त्रास देऊन तिला अटक झाल्यानंतर सुद्धा तुमच्या पक्षाच्या सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी तिच्या अंगावर चिखल टाकला, शाई फेकली, तेव्हा सुप्रियाताई तुम्ही गाढ झोपलेला होता, ती महिला नव्हती. सुनैना खोले, किती नावं सांगायची. या सगळ्या कालखंडामध्ये उद्धव ठाकरे 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना जे काय राज्याच्या कारभाराचा सत्यानाश होऊन गेलेला होता तो करणाऱ्याला सचिन वाझेला ओसामा बिन लादेन कशाला बनवता म्हणून गयावया करत होते तुमचे लाडके मुख्यमंत्री उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेमध्ये. तुमचे लाडके सहकारी संजय राऊत त्याच अराजक माजवणाऱ्या मुंबई पोलिसांना स्कॉटलंड यार्डपेक्षा फार अत्यंत कर्तव्य दक्ष पोलीस खातं ठरवत होते, तेव्हा सुप्रियाताई तुम्ही काय करत होता? निदान आज अशी परिस्थिती आहे की पालघर असो की कोल्हापूर असो की उल्हासनगर असो, जेव्हा गुन्हा घडतो तेव्हा कोण कुठल्या पक्षाचा आहे न बघता त्याच्यावर अल्पावधीत कारवाई होत असते. anildeshmukh असताना कारवाई होत नव्हती.
आणि अनिल देशमुख असताना काय काय पराक्रम झालेत. मुकेश अंबानींच्या त्या अँटिलिया इमारतीच्या दारामध्ये सुरुंगाच्या कांड्या, जिलेटिनच्या कांड्या आणून ठेवल्या. देशातल्या सर्वोच्च उद्योगपतीच्या घरात आणि घरासमोर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तो करणाऱ्याकडेच चौकशीची सूत्र सोपवण्यात आली. त्याच सचिन वाजेने ती स्कॉर्पिओ नेऊन ठेवली आणि त्याच्याचकडे त्या तपासाचं काम सोपवण्यात आलं. इतका महान पराक्रम अनिल देशमुख करत होते. पण चुकून त्यामध्ये कायद्याचं अराजक माजलं, कायदा सुव्यवस्था बुडाली असं सुप्रियाताईंना वाटलं होतं मित्रांनो? नाही वाटलं. कसं वाटेल? सुप्रियाताई सुप्तावस्थेत, निद्रावस्थेमध्ये, कारण त्या सत्तेत होत्या. सुप्रियाताईंचं जग हे दोन घटकात विभक्त झालेलं आहे. सुप्रियाताई सत्तेत असतात तेव्हा लोकांचे मुर्दे पडत, बलात्कार होत, सामुदायिक बलात्कार होत, त्यांना वाटतं कायदा सुव्यवस्था ठीकठाक आहे. पण सत्ता गेली, सत्ता गेली आणि गुन्हेगार वेळच्या वेळी पकडले जायला लागले की सुप्रियाताईंना कायदा व्यवस्था धोक्यात आल्याचे साक्षात्कार होऊ लागतात. ही सुप्रियाताईंची सिलेक्टिव्ह संवेदनशीलता आहे, सेन्सिटिव्हिटी आहे. त्या सत्तेत आल्या फरक पडतो, त्या सत्तेतून गेल्या फरक पडतो. घटना तीच असते, घटना तशीच असते. डझनावारी घटना सांगता येतील राजरोज गुन्हेगारी अराजकाच्या, ज्या काळामध्ये सुप्रियाताईंच्या वडिलांच्या इच्छेने तयार झालेलं महाविकास आघाडी राज्यात सत्तेवर होती. कोणाची बिशाद होती न्याय मागायची? अखेरीस पोलीस आयुक्ताला मैदानात यावं लागलं की माझा गृहमंत्रीच माझ्या ज्युनियर अधिकाऱ्यांना गुन्हेगारी करायला लावतोय हे सांगायला मुंबईच्या पोलीस आयुक्ताला मैदानात यावं लागलं. सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात दाद मागावी लागली आणि सुप्रियाताई गाढ झोपलेल्या होत्या. जनाची नाही मनाची असं म्हणतात सुप्रियाताई. असं ओशाळपणं खोटं खोटं हसून तुम्ही खोट्याला खरं ठरवू शकत नाही, कारण तुम्हाला दुधखुळे पत्रकार समोर जमवले की आपण सांगतो हे जगाला खरं वाटतं असं वाटतं, पण सामान्य माणसं आजकाल या माध्यमांच्या, चॅनेलच्या, वर्तमानपत्राच्या बातम्यांना भुलत नाहीत. किंबहुना 70-80% लोकांनी चॅनेलवरच्या बातम्या बघणं, वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचणं सोडून दिलेलं आहे. मग उरले त्याच्यात विश्वास तरी किती ठेवणार याचा विचार करा.
तुमची धाबी दणाणलीत का? देशातले 28 पक्ष एकत्र का येत आहेत? नुसती सत्ता हा विषय नाही आहे, तुमची सगळी विश्वासार्हता संपलेली आहे. किंबहुना यापुढे सुप्रियाताई, तुम्ही, तुमचे वडील उद्धव ठाकरे, संजय राऊत हे कितीही खरं बोलले तरी लोकांना ते खोटं वाटेल. ही तुमच्या विश्वासार्हतेची अवस्था आणि दुर्दशा झालेली आहे. आणि म्हणूनच उल्हासनगर असो किंवा आणखीन कुठच्या गोळीबार आणि काय असतील त्या गोष्टी, त्याविषयी तुम्ही किती टाहो फोडलात आणि आक्रोश करून रडलात तरी लोकांचा त्यावर काडीमात्र विश्वास बसणार नाही, कारण तुम्ही विश्वासार्ह राहिला नाहीत हा मुद्दा आहे. कधी कधी तर उलटं होतं, लांडगा आला रे आला जी कहाणी आहे की इतकं वेळ तुम्ही खोटं बोलून, खोटं वागून, खोटं करून लोकांनी भोगलेलं आहे, अनुभवलेलं आहे की आता तुम्ही खरोखरचा गुन्हा सांगायला गेलात तरी लोकांना वाटेल सुप्रियाताई थापा मारतायत, शरद पवार थापा मारतायत, उद्धव ठाकरे धादांत खोटं बोलतायत, असं लोकांना वाटायला लागलं. आणि ही तुमची समस्या आहे. आणि म्हणून तुम्हाला इंडी आघाडी, महाविकास आघाडी, जागा वाटप असली नाटकं करायला लागलीत. मोदींच्या विरोधात 20 वर्ष चाललेला खोटा प्रचार उघडा पडला, त्यातूनच मोदी इतके अधिक यशस्वी झाले. तुम्ही जितका मोदी विरोधात, जितका देवेंद्र विरोधात खोटा प्रचार कराल तेवढं त्यांचं राजकीय वजन आणि राजकीय विश्वासार्हता सातत्याने वाढत गेलेली आहे. आणि परिस्थिती बघा, 2.5 वर्ष लोकांनी दिलेला कौल लाथाडून तुम्ही सत्ता बळकावलीत, पण शेवटी त्याच्याविरुद्धचं बंड तुमच्याच पक्षात आणि शिवसेनेत झालं, तुमच्याच आमदारांचा देखील तुमच्यावरचा विश्वास उडाला. तेव्हा सुप्रियाताई जितक्या लवकर या नौटंकीतून बाहेर पडाल तेवढं बरं आहे. आणि मला वाटत नाही आणखी 4 महिन्यानंतर बारामतीकर तुम्हाला कुठला कौल देणार आहे त्याचा विचार करा. ही नौटंकी सोडून द्या आणि बारामतीतच मुक्काम करून राहा. जी विश्वासार्हता मतदारसंघात सुद्धा गमावलेली आहे तिची डागडुजी करता आली तर बघा. एवढंच बोलून थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.